तर इथे आलेलो आहे आम्ही, बघू शकता किती छान आहे, एकदम भारी आहे कोरलेलं सगळं कोरीव काम आहे. आणि मुलांना कशा ह्या गोष्टी म्हणजे दाखवाव्या सुट्ट्यांमध्ये वगैरे. हे बघू शकता, हा पूर्ण अख्खा दगड आहे इथून मागेपर्यंत, त्याच्यामध्ये पूर्ण कोरीव काम केलेलं आहे कैलास मंदिराचे. आणि ही छान म्हणजे सगळ्यात बघण्यासारखं हे काम असेल कैलास मंदिर. तर तुम्हाला दाखवते ही 20 रुपीच्या याच्यावर काय म्हणा नोटवर जे आहे ना स्तंभ, तर ते इथे आहे, तुम्हाला दाखवते, बघू शकता. हा हाय नोटेवर, वा बघ रे या 20 रुपीच्या नोटवर बघ.
Through the velvet dark, etching patterns.
चला जा. इथे मस्त पायनॅपल घेतलेला आम्ही, ताजं ताजं मस्त.
सर्व भाविकांना
काय विनाकारण आम्हाला आवडतं ना.
आत आणण्यास मनाई आहे.
आता आम्ही निघालेलो आहे आपलं वेरूळ लेणी पाहण्यासाठी. तर काय झालं, इथेच 10 मिनिटाच्या अंतरावर, 10 मिनिटाचं पण 5 मिनिटाच्या अंतरावर वेरूळ लेणी जी आपली मेन केव आहे ना, एलोरा केव, जिथे कैलास मंदिर आहे, मोनोलॉग म्हणजे एकदम एकाच दगडातून कोरलेली जी लेणी आहे ना ती बघायची होती. पण आम्ही पुढे निघून गेलो आणि पुढे जाऊन कळालं की पुढे काय वरती दुसरं अजंठा लेणी आहे वरती, ते खूप चढावं लागतं. तर त्याच्यामुळे मग तिथून विचारलं, पण रिटर्न आम्ही तिथून वळलो, गाडी वळवली आणि मग तिथे लेणीला आलो. तर बघू शकता आम्ही चाललोय तिकडे पुढे, तर खूप लांब आहे. वरती गेल्यानंतर म्हणजे कितीतरी किलोमीटरवर आपलं अजिंठा लेणी आहे. तर तुम्हाला जर जायचं असेल, हायकिंग करायची असेल तर तुम्ही तिकडे पण जाऊ शकता. त्या पण लेणी खूप छान आहे, कारण त्याच्यामध्ये पण पेंटिंग्स, पुरातन पेंटिंग, बुद्धाच्या मोठ्या मोठ्या अशा मूर्त्या, झोपलेली मूर्ती, हे बघायला मिळेल तुम्हाला. आम्ही रिटर्न फिरलो आणि आम्ही आता इथे आलेलो आहे.
आम्ही आलेलो आहे एलोरा केवच्या एकदम एक्झॅक्ट जवळ पार्किंग आहे, एवढी मोठी पार्किंग आहे, बघू शकता. पार्किंगला खूपच गाड्या आहेत अशा. तुम्ही इथे पार्क केली गाडी. आता रुपालताई आणि गुड्डी तयार होत आहे, थोड्याशा <laughs> मेकअप चालू आहे त्यांचा. <laughs> तर एवढी मोठी पार्किंग आणि इथून दिसतंय कैलास मंदिरचं जे नाही का एका दगडातच डायरेक्ट पोखरलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवतेच तिथल्या केव्स आणि विहान आणि
तर तुम्हाला जर काही करायचं नाही तर विनाकारण.
तर अशी पार्किंग लागलेली बघू शकता, गाड्या येतातच आहे. आणि इकडे तर आता गाडी लावलेली पार्किंगला, आता जाऊ खाली. काहीतरी म्हणजे खालीच पाणी प्यायची किंवा खायचं नाश्ता करायची सोय आहे, तिथेच तुम्ही करू शकता. कारण वरती मग पाणी घेऊन जाऊ शकता, खायचं घेऊन जाऊ शकता, कारण वरती काहीच नाही विकण्यासाठी. तर आता बघू कसे आहे, पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलेली मी. आले का? आले.
त्यानंतर लिपस्टिक लावताय.
चल.
पडशील रे, मी उचलून नाही घेणार मग. बाजूला चल का.
इथे तुम्हाला ना केवच्या खाली खूप म्हणजे दुकानं मिळतील, तिथे भरपूर सारं स्ट्रीट फूड किंवा मग वस्तू, सोविनियर वगैरे असं मिळतील तुम्हाला या ठिकाणी. आणि ऊन नेमके आले आता खूप.
50 बाहेर गेटवर आहे आम्ही, घोड्याजवळ बघा.
इकडे बघा, किती छोटी कियारा उभी राहा. एंटर होतो बघू शकता केवला जाण्यासाठी. तर इथे बघू शकता, ते लिहिलेलं आहे की मंगळवारी, दर मंगळवारी वेरूळ लेणी बंद राहील. तर बघू शकता. आणि इथून लेणीचा रस्ता सुरू होतो. थांबा, हे बघू द्या. तर इथे हा गेट माझ्याकडे आहे तिकीट.
हाय तेव्हा तिकीटवाले मागे.
हा इधर तुझ्याकडे घे ग, दाखव.
तुझ्याकडे आहे का?
1 2 का 3 4 5.
धरा.
कुठे गेला हा?
हे घ्या तिकीट, तिथे दाखव ना.
तो मागे मागे.
3 4.
नाही नाही नाही.
याचा घे ना व्हिडिओ रुपाली. आम्ही हा, आम्ही तिकडे जातो.
रुको. फक्त बघ. हा, तेच ना. चल माझ्या मागे, पूर्ण केव दाखव. नाही अभि. अरे चल माझ्या बरोबर.
पण दाखवा लागेल ना तिकडे जाताना एंट्रीला.
नाही, आता हे बघ इकडे मोकळं आहे.
थोडं थोडं.
कैलास मंदिर म्हणजे एकच आहे का ते? म्हणजे दुसरं नाही ना आपण बघायचं. ही मेन आहे ना, एका दगडामध्ये पूर्ण मेन गुफा म्हणजे आपली एलोरा मधली 16 नंबर. आता आम्ही आलेलो आहे एलोरा मधली जी एकदम मेन केव आहे, गुफा आहे कैलास मंदिर. तर पुन्हा एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे सगळं. तर ते तुम्हाला दाखवतेच आता. मी पण फर्स्ट टाइम आलेली आहे आणि सगळी माहिती देईलच तुम्हाला मी नंतर व्हॉइस ओव्हर करून, कारण खूप आवाज पण येतो ना त्याच्यामुळे. तर चला, आणि इथे धबधबा पण आहे छान आणि इकडे बाकीच्या केव आहे छोट्या छोट्या. पण मेन म्हणजे मला हे बघायचं होतं आपलं कैलास मंदिर. ते छान आहे ना.
हा.
तर इथे आलेलो आहे आम्ही, बघू शकता किती छान आहे, एकदम भारी आहे. कोरलेलं सगळं कोरीव काम आहे. आणि मुलांना कशा ह्या गोष्टी म्हणजे दाखवाव्या सुट्ट्यांमध्ये वगैरे. हे बघू शकता, हा पूर्ण अख्खा दगड आहे इथून मागेपर्यंत, त्याच्यामध्ये पूर्ण कोरीव काम केलेलं आहे कैलास मंदिराचे. आणि ही छान म्हणजे सगळ्यात बघण्यासारखं हे काम असेल कैलास मंदिर. तर तुम्हाला दाखवते.
मम्मी, ते बघ वरती स्क्विरल.
हा ना, स्क्विरल पण येते ना ते तिथे. आ बघू शकता मेन दरवाजा हा. वाव वाव, काय भारी दिसतंय, एकदम मस्त. ओ my God.
इतकं छान कोरीव काम केलंय तर असं वाटतं बघतच राहावं, इतकं मस्त आहे. वा, बघू शकता जी जी 20 रुपीजच्या याच्यावर काय म्हणता नोटवर जे आहे ना स्तंभ, तर ते इथे आहे, तुम्हाला दाखवते, बघू शकता.
मागे जाऊ नको, कोणी पण हरवून गेलं तर आपण. हा याच्यात आहे का मोठ्यावर?
हा हाय नोटेवर. वा, बघ रे या 20 रुपीजच्या नोटवर बघ,
हे बघ, इथून अँगल येतो.
दाखव.
हा, इथून अँगल आहे. थांब थांब, नाही तसं नाही. हा
हा असं आहे ना, दाखवा ती नोट, दिसत नाही.
हा.
तर इथे तुम्हाला दिसत असेल पुढे दृश्य 20च्या नोटेवर, तर त्या दृश्याला म्हणतात ध्वजस्तंभ. जे मोठे मोठे पिलर्स मोठे मोठे आहेत ना, त्याला ध्वजस्तंभ म्हणतात. ते 20च्या नोटेवर बघायला मिळेल. तर तेच वेरूळच्या एकूण 106 गुफा आहेत, त्यापैकी 34 गुफा आपल्याला खुल्या आहे, पर्यटकांसाठी खुल्या आहेत. तर तेच 15 वर्ष जुने आहे एलोरा गुफा. आधी त्याचं नाव होतं एलापुरम नाव होते, नंतर इंग्रज आले त्यांना एलापुरम म्हणता येत नव्हतं ना, त्याच्यामुळे त्यांनी एलोरा केव ठेवलं, एलोरा गुफा ठेवलं. तर ते नाव उच्चारताच येत नव्हतं त्याच्यामुळे, तर त्यांना हे नाव सोपं वाटलं एलोरा. टोटल 34 गुफा आहेत. 1 ते 12 बौद्ध धर्माच्या आहे, 13 ते 29 हिंदू धर्माच्या आहेत आणि 30 ते 34 जैन धर्माच्या आहेत. हे पूर्ण गुफा छेनी हातोड्याने बनवले आहेत. तेव्हा काही टेक्नॉलॉजी नव्हती, पण कसं काय काय माहिती एवढं छान कोरीव काम, म्हणजे एकदम दगडावर ते पण एवढं भारी केलेलं असेल, माहीत नाही. आणि ते बनवताना वरतून खाली कोरीव काम केलेले आहे मंदिर, हे मंदिर. तर इतकं छान म्हणजे त्याचं दृश्य आहे ना, तुम्हाला तिथे गेल्यावर एकदम मन प्रसन्न होऊन जाईल. आणि आपले काही मंदिर कसं खालून वरती बांधकाम सुरू होता, पण ते वरतून खाली कोरून आणलेलं आहे. जगातील एकमेव मंदिर आहे जे वरतून खाली बनवलेलं आहे, एवढं भव्य मंदिर. तर तेच मंदिर बनवण्यासाठी 200 वर्ष लागले आणि 10 पिढ्या लागल्या बनवायला. तर जगातील एका दगडापासून बनवलेले सर्वात मोठे मंदिर आहे. तर ह्या मंदिराच्या आजूबाजूला सगळे म्हणजे आपले विष्णू पुराण, वराह पुराण, रामायण, तर तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतेच. आणि वरतून असं मस्त पाणी पडतं, इतकं छान, इतके छान म्हणजे त्याला म्हणतात ना वर्ल्ड हेरिटेज आहे, म्हणजे विश्व धरोहर ही संपत्ती आहे, ही जपली पाहिजे. तुम्ही फोटो वगैरे काढताना काळजी घ्या, कारण बघू शकता हत्तींचे कशा सोंड तुटलेले आहेत काय. तर आपल्याला पुढच्या पिढीला पण आपल्याला म्हणजे त्यांना पण बघायला भेटलं पाहिजे की एवढं छान होतं आपलं काय म्हणता इंडियातील पूर्ण सगळ्यात जगातील, इंडियातील काय म्हणतात, जगातील असं कोरीव काम कुठेच दिसत नाही, म्हणजे एवढं बघायला मिळत नाही, एवढं भारी कोरीव काम केलेलं आहे. इतकं छान नक्षी आहे, म्हणजे सगळं देवदेवतांच्या मूर्त्या, रामायण, महाभारत, संपूर्ण महाभारत, संपूर्ण रामायण असं अवतरलं आहे त्या शिलालेखावर. आणि इथे वरती गेल्यानंतर पण तुम्हाला सगळे बघायला भेटतील, विष्णू, लक्ष्मी अवतार वगैरे सगळं छान एवढं बघायला मिळणार आहे ना. तर तिथे गेल्यावरच तुम्हाला कळेल की एवढं भारी तिथे आहे बघण्यासाठी. तर इथे पुढे चालता चालता मी तेच एक ठिकाणी बघितलं, तर पुढे होतं महाभारत आणि आपलं रामायण, संपूर्ण रामायण एपिसोड आहे ना, पूर्ण रामायण ते बघायला मिळणार तुम्हाला. ते इतकं सुंदर आहे ना, बघण्यासारखं आहे एकदम. तुम्ही नक्की जाऊन भेट द्या. आणि तिथे असं आहे, त्याला असं महत्व आहे की जे थंडीच्या दिवसात आलं तर तुम्हाला मंदिरात गरम होईल आणि जर उन्हाळ्यात आले तर तुम्हाला थंड वाटेल. आणि ते म्हणतात ना, एकदम म्हणजे मंदिरात गेल्यानंतर आपल्याला एकदम प्रसन्न आणि थंड वाटतं, असं बसून राहावं असं वाटतं. तर तेच इथे भरपूर गर्दी झाली होती पर्यटकांची. आणि तुम्हाला यायचं असेल ना तर खूप लवकर यायचं आणि लवकर येऊन तुम्ही हे कव्हर करू शकता.
चला पोरांनो,
त्याच्यानंतर अजिंठा लेणीला सुद्धा जाऊ शकता. तर चला आता पुढे दाखवतेच तुम्हाला.
चला जा जा मम्मीकडे जा. ठीक आहे, पाणी पिऊ दे ना.
तर इथे मुलांना घेऊन तुम्ही असे मस्त दाखवू शकता, त्यांची माहिती देऊ शकता.
Third eye view, bird eye view.
तर तेच विहान कियाराला मी घेऊन पुढे चालत होती आणि रुपालताईन ते ना खाली बसले होते. मी म्हटलं चला मला दाखवायचे माझ्या यूट्यूब फॅमिलीला, तर मी पहिल्यांदा ते दाखवते, त्याच्यानंतर आपण फोटो क्लिक करू वगैरे. तर पुढे तुम्हाला फोटोज दिसतीलच, मी फोटो काढलेले. तर ह्या शिलालेखावर इतके छान म्हणजे ना शंकर पार्वती असं मस्त कोरीव काम केलेलं होतं, विष्णू, नंतर महालक्ष्मी, तर ते दाखवतेच मी तुम्हाला त्याच्या नंतर पुढे. तर वरती येऊन तुम्ही अशा पद्धतीने सगळे बघू शकता. एकदम छान कोरीव काम केलेलं आहे, तुम्हाला नक्की आवडेल इथे आल्यानंतर. तर तेच बघत होतो आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. आणि कियारा आणि विहानला सांभाळणं खूप कठीण आहे, कारण वैभव शूट करत होते. तर बघू शकता ह्या पद्धतीने असं केलेलं आहे कोरीव काम. तर इथे तुम्हाला महादेव आणि पार्वती दिसणार. तर ह्या ठिकाणी बघू शकता वराह अवतार, असं काय काय म्हणजे लक्ष्मी, विष्णू असे ह्या पद्धतीने मस्त कोरीव काम केलेलं दिसणार. तर कसं काय केलं असेल काय माहिती एवढं भारी. तेव्हा काही टेक्नॉलॉजी नव्हती, तुम्हाला मी आधीच बोलली, काहीच टेक्नॉलॉजी नव्हती, काहीच नव्हतं. आणि नुसतं छेनी आणि हातोड्याने एवढं.
तर असं मस्त वरती बघण्यासारखं आहे. आणि आता इथे बघू शकता, इथं कैलास मंदिर आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whisper.